कसे आहेत तुम्ही सगळे? तर आता आलो आहे आम्ही फलटणच्या भिवाईच्या मंदिरात आलोय. तर एवढी प्रचंड गर्दी ना, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आता मी मंदिराच्या बाहेरच्या साईडला आले. थोड्या वेळानंतर अजूनच गर्दी होईल. <laughs> इकडं कापा कापी तर असली डेंजरवाली चालली ना, खूप म्हणजे खूप डेंजरवाली. खूप गर्दी, खूप म्हणजे खूप प्रचंड गर्दी. गाडी लावायला जागा नव्हती. आम्ही आलो गाडी लावायला जागा ही शोधायला, त्यालाच 1-1.5 तास गेलाय बघा. तर तुम्हाला भिवाईची जत्रा कशी असते तुम्हाला दाखवते सगळ्यांना. जिथं तिथं मेंढरं बोकडं कापून छान असे कार्यक्रम चालल्यात, खाण्यापिण्याचं नियोजन. आता आम्ही चाललोय देवीचं दर्शन घ्यायला. देवीचं दर्शन काय मला नाही वाटत की शक्य आहे आतून घेणं होईल. खूप गर्दी, खूप म्हणजे खूप. आणि त्यातले त्यात आमच्यासोबत म्हणजे आमच्या अगोदर आले होते कार्तिकच्या मम्मी पप्पा. तर कार्तिकच्या मम्मीचा मोबाईलच गेला, मला वाटतं पर्समधून कोणतरी काढून घेतला. बघा, ही आहे नीरा नदी भिवाईची. नीरा नदीच्या कडेलाच आहे मंदिर. तर बघा मंदिरात अशी गर्दी, त्यात आम्ही कृष्णाला अंशूला ह्यांना आणले. मुलांना घेऊन कसं आत दर्शन करायचा प्रश्नच पडलाय बघा. अशा लाईनी लागल्यात बघा. आता माझी इच्छा होती बरं का तुम्हाला देवीचं दर्शन द्यायची, पण एवढी गर्दी ना, गर्दीमध्ये नाही जाऊ शकत. मला गर्दीत श्वास येण्याचा त्रास होतो, श्वासच येत नाही. दर्शन लाईनीत लागलोय बघा आम्ही सगळे नंबरला. हा आहे भिवाई देवीचा ढो, याला ढो म्हणतात बघा. मंदिर लावले, बाहेरूनच दर्शन घेतोय. मंदिर लावले, प्रचंड गर्दी असल्यामुळे मंदिर लावलेलं आहे. हा आहे भिवाईचा ढो. याडा म्हणा.
जय माता दी, जय माता दी.
अंशू, अंशू, इथून आहे प्रवेशद्वार मोकळं, पण खूप म्हणजे खूप प्रचंड गर्दी असल्यामुळे मंदिरात जात नाही.
भिवाईच्या नावानं चांगलं. हा ढो आहे, या ढोचे असं आहे की याची खोली अजून कोणालाही कळलेली नाही असं म्हणतात. गर्दी बघा, ज्यांचे नवस आहे त्या ओल्या अंगाने येऊन नवस फेडत असतात. तुम्ही सगळे घ्या इथून भिवाईचं दर्शन. लहान पोरांचे नवस केलेले. संरक्षणासाठी पोलीस थांबलेत बघा, पोलीस काय पुढं कुणाला जाऊ देत नाहीये. ज्यांचा गोडव्याचा नवस आहे ते इथंच पूर्ण करतात, इथंच सवासण्या वगैरे घालून इथंच जेवण करायला बसतात. पाय पोळायला कमी व्हायचं नाव घ्यायला गर्दी उलट वाढायला लागली. आता येताना रस्त्याला कोणीही नव्हतं, आता गर्दी बघा.
तुम्ही लक्षात ठेवा, कुणीही आपले सोनं व्यवस्थित जपून ठेवा. इथं चोर दोन चार आलेले आहेत, लहान मुलं आहेत, ती बरोबर कापून नेतात. बदाम नेलेला आहे आता या मुलीच्या गळ्यातला. लक्षात ठेवा सर्व भाविकांनी.
तर इथं चोऱ्या पण तेवढ्याच व्हायला लागल्यात. <laughs> पुकारलं जाते सारखं सारखं, आपापल्या मुलावर, आपापल्या गळ्यातल्या दागिन्यांवर, बॅग पर्सवर लक्ष द्या म्हणून. अशी खेळणी बिळणी विकायला बरेच स्टॉल लागले. स्टॉलला काय आताच गर्दी होत नसते, गर्दी थोड्या वेळानं होईल.
तिकडं पण भरपूर लागल्या सगळ्या जत्रा जत्रा. अक्षरशः जत्रा ना कुठं करायची तो प्रश्न पडला एवढ्या गर्दीत जत्रेमध्ये. पासून बघा 4-5 किलोमीटरच्या अंतरावर इकडं लांब आम्ही गाडी लावली, तिकडं आलोय. आम्ही आलो तेव्हा एकही जत्रा नव्हती, आत्ता बघा किती जत्रा भरल्यात. वा भाई वा, क्या नजारा आहे. हे संध्याकाळी खूप छान वाटणार बघायला, पण आत्ता उन्हाचं बापरे उन्हाचं हाल हाल होत आहेत. आता सगळे इथं गोळा खात आहेत, मी पण एक गोळा घेते. हे काय हे अंजलीच्या सासरे आले. अंजलीला ओळखता ना तुम्ही? खान.